राज्य निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील अठ्ठावीस महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण ठरविण्याचा कार्यक्रम जाहीर केला आहे. आयोगाने प्रसिद्ध केलेल्या वेळापत्रकानुसार आरक्षित जागांची संख्या निश्चित करून त्यास राज्य निवडणूक आयोगाची मान्यता घेण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याची प्रक्रिया चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पार पाडण्यात येणार आहे. आरक्षणाची सोडत अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात येणार असून त्याचा निकाल राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेसाठी सादर करण्यात येईल. त्यानंतर प्रारूप आरक्षण प्रसिद्ध करून नागरिकांकडून हरकती आणि सूचना मागविण्याची प्रक्रिया सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल. हरकती आणि सूचना दाखल करण्याचा अंतिम दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असा निश्चित करण्यात आलेला आहे. प्राप्त झालेल्या हरकती आणि सूचनांवर विचार करून संबंधित महानगरपालिका आयुक्त निर्णय घेतील. आयोगाच्या मान्यतेनंतर अंतिम आरक्षण विहित नमुन्यात शासन राजपत्रात दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. राज्य निवडणूक आयोगाने संबंधित सर्व महानगरपालिका आयुक्तांना या कार्यक्रमानुसार वेळेत आवश्यक ती सर्व प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच आरक्षण प्रक्रियेत पारदर्शकता आणि काटेकोरता राखण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत.